नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महात्मा फुले यांचे ग्रंथ ट्रिकने पाहणार आहोत. या ठिकाणी आपण तीन प्रकारच्या ट्रिकद्वारे लक्षात ठेवणार आहोत. आता या ठिकाणी पहिल्यांदा ट्रिक मी सांगणार आहे, ही कशी वाटते ती बघा. याच्यानंतर अनेक दोन ट्रिक सांगणार आहे, म्हणजे त्याच्याद्वारे आपण महात्मा फुले यांचे जवळजवळ 9 ग्रंथ लक्षात ठेवणार आहोत. तर या ट्रिकद्वारे तुम्ही कोणत्याही ट्रिकद्वारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणजे ही आवडली तर ही अजून दोन सांगणार आहे, त्याच्यापैकी कोणतीही ट्रिकद्वारे तुम्हाला लक्षात ठेवा. म्हणजे समजा पोलीस भरतीला, तलाठी भरतीला किंवा ग्रामसेवक लिपिक भरतीला याच्यावर प्रश्न आला किंवा कंबाईन परीक्षा म्हणजे PSI, STI, ASO पूर्व परीक्षेला देखील याच्यावर प्रश्न महात्मा फुले या समाजसुधारकांवर प्रश्न येत राहतात. आता महाराष्ट्रातील समाजसुधारक याच्यावर नक्की एक मार्काला प्रश्न पडत असतो. तर लक्ष देऊया. आता या ठिकाणी ट्रिक काय सांगितले, ट्रिक बघा किती गमतीशीर ट्रिक आहे. शिशे पाहून ससा गेट बिकडे काय असेल ते वळाला वगैरे काय पण असेल, शिशे पाहून ससा गेट बिकडे वळाला. तर याच्यातले आता शिशे, आता शी साठी आपण या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पोवाडा हा त्यांचा पहिला ग्रंथ. आता पहिला ग्रंथ म्हणजे या ठिकाणी ट्रिकच्या ठिकाणी पहिला ग्रंथ लक्षात घ्या. असा खरा वगैरे ते सालानुसार आहे ते. आता या ठिकाणी ट्रिकनुसार हा पहिला ग्रंथ, एवढंच या ठिकाणी लक्षात ठेवा. हा शिवाजी महाराजांचा पोवाडा. दुसरा आता शे शब्द आहे शेतकऱ्यांचा आसोड, शेतकऱ्यांचा आसोड. आता या ठिकाणी पाहून शब्द आहे, हा ड्रॉप करायचा आपल्याला, गाळायचा हा शब्द. आता स साठी सत्सार, आता दुसऱ्या सा साठी सार्वजनिक सत्यधर्म. आता गेट, गेटचे स्पेलिंग आहे GAT, G for गुलामगिरी, या ठिकाणी दिले बघा गुलामगिरी. ए फॉर, ए साठी काय अस्पृश्यांची कैफियत हा ग्रंथ. आता टी साठी तृतीय रत्न, टी साठी तृतीय रत्न, ई साठी इशारा आणि बी साठी ब्राह्मणांचे कसब. म्हणजे ही ट्रिक जबरदस्त आहे असं मला तर वाटतंय. शिष्य पाहून ससा गेट बिकडे वळाला. आता कडे देखील हा शब्द आपल्याला ड्रॉप करायचा आहे, लक्षात घ्या. फक्त शिष्य ससा गेट बी. आता हे वाक्य मॅचिंग करता शब्द दिलेले आहेत. शिष्य पाहून ससा गेट बिकडे वळाला. शी साठी शिवाजी महाराजांचा पवाडा, शे साठी शेतकऱ्यांचा आसूड, पाहून शब्द मधला ड्रॉप करायचा, याचा ससा आहे त्याच्यातला स मधला काय सत्सार, दुसऱ्या सा साठी सार्वजनिक सत्य धर्म. आता गेट GAT, जी साठी गुलामगिरी, ए साठी अस्पृश्यांची कैफियत, टी साठी तृतीय रत्न आणि ई साठी इशारा आणि बी कडे म्हणजे ब्राह्मणांची कसब. असे पहिल्या ट्रिकमध्ये, ही पहिली ट्रिकमध्ये आपल्याला या ठिकाणी 9 ग्रंथ दिलेले आहेत आणि दुसऱ्या ट्रिक आणि तिसऱ्या ट्रिकमध्ये देखील 9 ग्रंथ असणार आहे. त्याच्यामध्ये बदल काय होणार नाही, फक्त ट्रिकमध्ये बदल होणार आहे. कोणत्या आयडियाने तुम्ही लक्षात ठेवू शकता या प्रकारचे बघा, नीट लक्ष द्या. आता शिष्य पाहून ससा गेट बिकडे वळाला, ही जर आवडली असेल तर याच्यावर फायनल करून याचं रिव्हिजन तुम्ही एकदा दोनदा पाहून लक्षात ठेवू शकता आणि वाचन करा. आधी काय करायचं हे लक्षात ठेवायला तुम्हाला काय डायरेक्ट जमणार नाही, तर त्याकरता ग्रंथ एका बाजूला लिहून काढायचे सगळे.
ते 5-7 वेळा किंवा 5, 10, 15 मिनिटं वाचायचे व्यवस्थित आणि नंतर काय करायचं, ही ट्रिक लिहून काढायची, मग तुमच्या लक्षात राहील. जर एखादा विद्यार्थी जर डायरेक्ट ट्रिकचा वापर करायला गेला या शब्दांचा तर त्याला ते शब्द लक्षात राहतील पण ते ग्रंथ लक्षात राहणार नाहीत. ते त्याकरता आधी 5-10 मिनिटं ते वाचन करायचं ग्रंथाचं लिहून, ग्रंथ कोणते कोणते ते एका साईडला लिहून वाचन करायचं पूर्ण आणि नंतर ह्या ट्रिकचा वापर करायचा, मग तुम्हाला परफेक्ट लक्षात राहील चांगल्यापैकी. ठीक आहे, आता याच्यानंतर आपण दुसरी ट्रिक पाहणार आहोत लगेच. आता पाहूया 2 नंबरची या ट्रिक आणि ट्रिक आपण पाहणार आहोत. ट्रिक काय आहे, शिकाऱ्याला शेतात पाहून ससा गेट बिकडे वळाला, अशा प्रकारची ट्रिक आहे बघा. शिकाऱ्याला, आता शिकाऱ्याला शेतात पाहून ससा गेट बिकडे वळाला, ही एक प्रकारची इमॅजिन केली, कल्पना केली आणि ह्या ट्रिकद्वारे तुम्हाला एकदम मस्तपैकी लक्षात राहू शकतं. हे ध्यानात ठेवा. शिकाऱ्याला शेतात पाहून, आता शिकाऱ्याला शेतात पाहून ससा कुठे गेलाय, गेट बिकडे वळालाय, हे लक्षात ठेवायचं. याच्याद्वारे आपल्याला महात्मा फुले यांचे म्हणजे ज्योतिबा गोविंदराव फुले यांचे ग्रंथ आपल्याला लक्षात येणार आहेत सर्वचे सर्व. ठीक आहे, आता शिकाऱ्याला शी साठी शिवाजी महाराजांचा पोवाडा बघा, या ट्रिकने आपल्याला पहिल्यांदा शिवाजी महाराजांचा पोवाडा, दुसरा शे साठी शेतकऱ्यांचा आसोड हा 2 नंबरचा ग्रंथ, स साठी सत्सार, सा साठी सार्वजनिक सत्यधर्म, जी साठी गुलामगिरी हा ग्रंथ, ए साठी अस्पृश्यांची कैफियत हा ग्रंथ, टी साठी तृतीय रत्न आणि ई साठी इशारा आणि बी साठी ब्राह्मणांचे कसब, असे एकूण किती 9 ग्रंथ महात्मा फुलेंचे सांगितलेले आहेत. याच्यावर परीक्षेला नक्की प्रश्न येत राहतात. म्हणजे कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात परीक्षेला, तर सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचा आहे किंवा कोणाचा आहे, तर उत्तर काय महात्मा फुले. कोणता आहे, तृतीय रत्न हे नाटक आहे, तृतीय रत्न हे नाटक कोणाचे आहे, खालीलपैकी कोणाचे, तर महात्मा फुले यांचे आहे. गुलामगिरी हा ग्रंथ कोणाचा आहे, तर महात्मा फुले. अशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ कोणाचा आहे किंवा कोणत्याही समाज सुधारकाचा प्रश्न येऊ शकतो, म्हणजे महात्मा फुले, आंबेडकर, गोपाळ गणेश आगरकर, धोंडो केशव कर्वे, राजर्षी शाहू महाराज यांच्यापैकी कोणत्याही समाज सुधारकाचा परीक्षेला प्रश्न येतो म्हणजे येतोच. पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, वन विभाग किंवा MPSC कंबाईनमध्ये PSI STA पूर्व परीक्षा, PSI STA SO पूर्व परीक्षामध्ये 100% प्रश्न याच्यावर येऊ शकतो. आपण काय म्हणतो, हलका प्रश्न आहे, कशाला मी पाठ करू किंवा लक्षात कशाला ठेवू, तर मला सहज येईल. पण ऐन वेळेला आपल्याला जमलिंगमध्ये जातो, आपला गोंधळून जातो, आपली परिस्थिती काय गोंधळते आणि आपल्या लक्षात येत नाही, ट्रिक पण लक्षात येत नाही. आता पहिली ट्रिक आपण काय सांगितलेली, शिष्य पाहून ससा गेट बिकडे वळाला. आता गेट बिकडे याही ठिकाणी सेम आहे, शिष्य पाहून ससा. आता शिकाऱ्याला शेतात, फक्त इथं दुसऱ्या ट्रिकमध्ये एवढाच बदल केलाय, शिकाऱ्याला शेतात पाहून ससा गेट बिकडे वळाला आणि पहिल्या ट्रिकमध्ये काय, शिष्य पाहून ससा गेट बिकडे वळाला. आता कितीही ट्रिक मी 2-3 ट्रिकचा जरी वापर केला तरी ग्रंथामध्ये काय बदल होणार नाही, फक्त आयडियामध्ये बदल होणार आहे. ग्रंथांच्या आयडिया कशा प्रकारे लक्षात ठेवायची याच्यामध्ये नक्की बदल होणार आहे. तर दुसऱ्या ट्रिक आपण परत एकदा पाहूया. शिकाऱ्याला शेतात पाहून ससा गेटबीकडे वळाला. आता शिकारीसाठी, आता शी साठी शिवाजी महाराजांचा पवाडा, शे साठी शेतकऱ्यांचा असोड, पाहून शब्द ड्रॉप केला म्हणजे गाळला या ठिकाणी, स साठी सत्सार, सा साठी सार्वजनिक सत्यधर्म. आता गेट, GATE गेटची स्पेलिंग आहे, जी साठी गुलामगिरी, ए साठी अस्पृश्यांची कैफियत, टी साठी तृतीय रत्न आणि ई साठी इशारा, बी साठी ब्राह्मणांचे कसब. तर चांगल्यापैकी तुम्हाला कोणतीही ट्रिक आवडते ते व्यवस्थित पाठांतर करा. आता पाठांतर करताना काय आयडिया लक्षात ठेवायची ती पण मी तुम्हाला सांगतो. डायरेक्ट ट्रिकचा वापर करायचा नाही. आधी काय करायचं, एका वहीवर हे महात्मा फुले यांचे ग्रंथ लिहून घ्यायचे, 9च्या 9 ग्रंथ तुम्ही लिहून घ्यायचे पूर्ण, आणि नंतर ते वाचून 10-15 मिनिटं काढायचे, मग ट्रिकचा वापर करायचा, मग तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकते. आणि कुठलीही ट्रिक वापरू शकता, पहिली, दुसरी, तिसरी, कुठली तुम्हाला आवडेल ती ट्रिक वापरू शकता. आता 2 ट्रिक तर सांगितलेले आहेत मी, आता तुम्हाला तिसरी ट्रिक मी लगेचच सांगणार. आता पाहूया 3 नंबरची ट्रिक पाहूया. एकदम मस्तपैकी 3 नंबरची ट्रिक आहे बघा. 4S, 1 2 3 4, 4 S आहेत म्हणून आपण यांना 4S gate बी. आता गेट बी आपल्याला सुरुवातीपासून ट्रिक मध्ये आलेलं आहे, आपल्या पहिल्या ट्रिक मध्ये पण गेट बीचं झालेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं आहे, म्हणजे गेट बी आपण घेतलेलं आहे या विचारात. दुसऱ्या ट्रिक मध्ये पण गेट बीचा वापर केलेला आहे. आता या ट्रिक तिसऱ्या ट्रिक मध्ये पण गेट बीचा वापर केला आहे. 4S फक्त नवीन आहे, 4S gate बी. बघा आता पहिल्याला शिवाजी महाराजांचा पवाडा, दुसऱ्या एस साठी सार्वजनिक सत्यधर्म, तिसऱ्या एस साठी शेतकऱ्यांचा असोड आणि चौथ्या एस साठी सत्सार. या ठिकाणी 4 ग्रंथ आहेत 4 एस साठी, म्हणजे 4S साठी. आता सेम आहे गेट बी साठी जी गुलामगिरी, ए अस्पृश्यांची कैफियत, टी तृतीय रत्न आणि ई इशारा आणि बी ब्राह्मणांचे कसब. हा जो गट आहे तो सेम आहे, या गटामध्ये बदल केलेला आहे. या ठिकाणी बघा 3 गट आहेत, 1 2 आणि हा तिसरा बी आहे तो तिसरा गट आहे. 4S get B, 4S get B. हे तुम्हाला ट्रिक एकदम लक्षात राहू शकते चांगल्यापैकी. 4S get बी. फक्त एक ग्रंथ लक्षात ठेवायला जरा तारेवरची कसरत करायला लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला 2-4 वेळा पाठांतर करायला किंवा वाचन करावं लागेल, लक्षात घ्या. असं तुम्ही जर 4S gate बी बोलल्यावर तुम्हाला पटकन लक्षात राहील. पण आता 4S, आता किती 4 एस साठी कुठले कुठले आहेत. आता पहिल्या एस साठी शिवाजी महाराजांचा पोवाडा, दुसऱ्या एस साठी शेतकऱ्यांचा असोड, तिसऱ्यासाठी काय आलं तुम्हाला सार्वजनिक सत्यधर्म, आता बघा, आणि चौथ्यासाठी सत्सार. आता इथं काय दिलंय, शिवाजी महाराजांचा पवाडा, सार्वजनिक सत्यधर्म, शेतकऱ्यांचा असोड आणि सत्सार, पहिला गट. आणि दुसऱ्या गटामध्ये काय गेट, जी साठी गुलामगिरी, ए साठी अस्पृश्यांची कैफियत, टी साठी तृतीय रत्न आणि ई साठी इशारा, हे पण लक्षात राहू शकते. आणि बी म्हणजे ब्राह्मणांचे कसब. आता बघा 4S gate बी ही ट्रिक पण मस्त आहे, तुम्हाला महात्मा फुले यांचे ग्रंथ चांगल्यापैकी लक्षात राहतील. तर आज बघा आपण काय पाहिले पहिल्या ट्रिक मध्ये, परत एकदा मी सांगतो. पहिली ट्रिक कोणती पाहिली, शिष्य पाहून ससा गेटबीकडे वळाला, ही पहिली ट्रिक. आता दुसरी ट्रिक काय सांगितली, शिकाऱ्याला पाहून ससा गेटबीकडे वळाला. शिकाऱ्याला शेतात पाहून <clears throat> शिकाऱ्याला शेतात पाहून ससा गेटबीकडे वळाला. ही दुसरी ट्रिक. आणि तिसरी ट्रिक काय सांगितली? 4 S get B. आता तुम्हाला 3 ट्रिक सांगितलेल्या आहेत, आयडिया सांगितल्या आहेत लक्षात ठेवण्याच्या, सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. एकमेव आपलाच व्हिडिओ आहे की अशा ग्रंथाच्या आपण ट्रिक, महात्मा फुले यांच्या ग्रंथांच्या 3 प्रकारे ट्रिक तुम्हाला सांगितलेले आहे. असं युट्यूबला एकही व्हिडिओ नाही, असा आमचा दावा आहे स्वतःचा. तर या चांगल्यापैकी लक्षात ठेवा, म्हणजे कोणतीही परीक्षा द्या तुम्ही, सरळ सेवा द्या नाहीतर mpsc मध्ये द्या परीक्षा, तुम्हाला 1 मार्क हमखास मिळू शकतो. तर लक्षात ठेवा, सुरुवातीपासून व्हिडिओ जर बघत असला तर तुम्हाला नक्की फायदा होऊन जाईल. तर लक्षात घ्या, महात्मा फुले हे समाजसुधारक आहेत. समाजसुधारक महाराष्ट्रामध्ये किती आहेत? एकूण 5 समाजसुधारक आहेत. <clears throat> 5 समाजसुधारकांचे प्रश्न नक्की परीक्षेला येतात. त्याच्यातले महात्मा फुले हे महत्वाचे समाजसुधारक आहेत, हे लक्षात घ्या. तर महात्मा फुले यांचे ग्रंथ आपण ट्रिकने पाहिले. टोटल किती ट्रिक पाहिल्या? 3 ट्रिक पाहिल्या. तर कशा वाटल्या, आवडल्या असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा कशा वाटल्या तुम्हाला ट्रिक. जर सोप्या कसं काय तुम्हाला अनुभव तुमचा कसा आला पाठांतर करताना ते पण कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. जर तुम्हाला खरंच आवडले असेल तर दुसऱ्याला तुम्ही शेअर करू शकता. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आमचे जवळजवळ 100च्या पुढे व्हिडिओ युट्यूबला आलेले आहेत, लॉंग व्हिडिओ आहेत सर्व, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.